वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे, कारण का वाल्मिक कराडनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील. कोणाची किती संपत्ती आहे, कोणानी काय केलंय, कोणाचे कुठे लफडी आहेत, सगळं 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 माहीत असलेला जगातला एकमेव माणूस हा वाल्मिक कराड आहे. तेव्हा वाल्मिक कराडच्या फोनमधल्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून वाल्मिक कराडला पण वाचवणार. वाल्मिक कराडला वाचवला तर बाकीचे वाचणार आहेत. अहो पण तुमच्या मंत्रिमंडळातला सहकारी स्वतः सांगतो माझा खास माणूस आहे, काल परवा सांगितलं, आणि त्या खास माणसाची चौकशी तुम्ही करणार त्या माणसाला बाजूला बसवून. म्हणजे धनंजय मुंडेला देखील हे सरकार घाबरते की काय, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. जर दहशतीचं राज्य महाराष्ट्रात निर्माण असेल होत असेल तर शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे. बीडमध्ये शेवटपर्यंत कळलं नाही की वाल्मिक कराडवर गुन्हा काय येणार आहे, तो तीनशे दोनचा आरोपी होणार आहे की नाही, त्याला मकोका लागणार आहे की नाही, कुठल्याही प्रकारचा आम्हाला जॉईनच होऊ दिलं नाही डॉट्सला. म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करतंय का? हो, धनंजय मुंडे सरकारमध्ये आहेत, तुम्ही कसली वाल्मिक कराडची चौकशी करता? आम्ही कोणाबरोबर फोटो असले तरी त्यांना सोडणार नाही. तुमच्या बरोबर फोटो आहेत पण आम्हाला असं माहिती आहे की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही. आम्हाला माहिती आहे अजून त्याचे कोणाकोणाबरोबर फोटो आहे, पण आम्हाला हेही माहिती आहे की त्यांचा आणि त्यांचा काही संबंध नाही. पण तुम्हाला असं म्हणायचं का धनंजय मुंडेंचा आणि त्याचा काही संबंध नाही? आता स्पष्टच बोलतो महाराष्ट्राच्या समोर, मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचं आहे का की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा काहीच संबंध नाही? Valmik Karad is a serial killer, विकृत आहे तो, सायकोपॅथ आहे. रामन राघव ज्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा वाल्मिक कराड आहे. हे एवढं सगळं बोलून देखील जर तुम्ही गुन्हेगारी वर्तुळाला समर्थन, म्हणजे एकीकडे दाखवायचं मी न्यायालयीन चौकशी करतोय, एस I T करतोय, अहो एस I टीचा अधिकारी धनंजय मुंडे समोर तोंड उघडेल काय? मंत्रिमंडळातला आपला सहकारी येतो, आम्ही कोणालाही सोडणार नाही. अहो तुम्ही वाल्मिक कराडला मोकळं सोडून टाकलं, त्याला सांगितलं काय आम्ही तीनशे दोनचा आरोपी करणार आहोत. अहो ज्या खंडणीत ही हत्या झाली ती खंडणी मागितलंच आहे वाल्मिक कराडनी. जर वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे तर त्याला वाचवण्याचं काम कशासाठी? आणि स्वतः मंत्री महोदय ताठ मानेने येऊन जगाला सांगतायत की वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे. हे आम्ही नाही सांगत ना, टीव्हीवरती स्वतः धनंजय मुंडे येऊन सांगतायत. महाराष्ट्राची आज फसवणूक झाली.
अपेक्षा होती की आपल्या पाच वर्षाचा रोडमॅप ठरवत असताना न्यायप्रिय मुख्यमंत्री म्हणून माझं नाव घ्या, मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे, विरोधकांवर अन्याय होऊ देणार नाही. हा विरोधकांचा अन्यायावर अन्याय नव्हता. संतोष देशमुखची केस आम्ही सगळे मानवी मूल्यातनं लढत होतो, पण तो आहे बीजेपीचा कार्यकर्ता, तो आमचा कार्यकर्ता नाही आहे. कार्यकर्ता आहे तो, पण आमचा नाही आहे, ते एका वेगळ्या पक्षाचा आहे. पण आम्ही माणुसकीच्या दृष्टीने ही सगळी केस लढत होतो आणि लढवू. पण ज्या पद्धतीने सरकारने गोल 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 फिरवत या सगळ्या दोन्ही केसेसला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला आहे, हा अश्लाघ्य आहे, हा महाराष्ट्राच्या न्यायप्रिय जनतेवरती अपमान आहे. या दोन्ही केसेसमध्ये मला वाटत नाही हा सरकार न्याय देईल. त्यामुळे आता ही लढाई रस्त्यावर येऊन लढावी लागेल.